आणि बोललो नव्हतं आणि कधी कोणाला सांगितलं पण नव्हतं. अशा प्रकारचं मी काहीतरी शॉकिंग तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. चालत नाही जात, बोटीवर जायला लागणार आहे, ती बोट घेऊन जाणार आहे.
लग्न नाही भावा, लग्न व्हायचं. हा व्ह्यू पण जबरदस्त आहे.
हम्म. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणजे
मामाच्या पोरीला आत्याच्या पोरानं नवरी बनवली. अरे आवाज वाढव डीजे भावला. नाच रे.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्लॉग एकदम वेगळा आणि आजपर्यंत मी कधीच या विषयाबद्दल आणि याच्याबद्दल कधीच चर्चा केली नव्हती कोणाबरोबर आणि बोललो नव्हतं आणि कधी कोणाला सांगितलं पण नव्हतं. अशा प्रकारचं मी काहीतरी शॉकिंग तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आधी मी सध्या एक काम करतोय, तर ते काम मी तुम्हाला आत्ता सध्या दाखवतो की काम कितपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी सांगेल की या व्लॉगमध्ये काय असणार आहे. व्लॉग खूप मोठा नसेल, एक पाच एक मिनिटाचाच असेल, पण एवढा शॉकिंग व्लॉग असणार आहे की तुम्ही बघितल्यानंतर म्हणणार बापरे अचानक कसं काय, आम्हाला सांगितलं नाही, कोणाला माहीत नाही, कसं काय नाही. आणि खूप लोकांना, माझ्या मित्रांना वगैरे तर माहितीच होतं, पण ठीक आहे. आता आम्ही जातोय एका ठिकाणी, मी तुम्हाला तिकडचं दाखवतो, कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मी त्या जागेवर आलेलो आहे, पण त्या जागेवर जाण्यासाठी मला अजून एका दुसऱ्या बोटमध्ये जायला लागणार आहे. म्हणजे ॲक्च्युली बोटमधून ट्रॅव्हल करायला लागणार आहे यासाठी. बघू शकता इकडे पुढे एक तुम्हाला बोट दिसते, त्या बोटवर जायचं आहे मला. आता तिकडे जाण्यासाठी ॲक्च्युली चालत नाही जात, बोटीवर जायला लागणार आहे, ती बोट घेऊन जाणार आहे. किरण माझ्याबरोबर, या भावाने आपलं सगळं काम केलेलं आहे एकदम उत्तमरित्या. तर बघायचं आता कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे. ठीक आहे, जाऊया आपण. मी तर खालीच बसतो बाबा, या बोटमधनं कधी खाली पडेल हे सांगता येत नाही. जीव मुठीत धरून बसले सगळे. भयानक विषय आहे हा.
अरे पडशील मागे. ऐक ना मोबाईल, ऐक ना मोबाईल आपल्याकडे रिक्स नकोय आपल्याला. ए रोहित, एकदम हळू घे.
भिऊ नको तू, मी आहे ना.
अरे नाही, मला भीती वाटायला.
अरे भिजले
मोबाईलच आपल्याकडे, रिक्स नकोय काय.
भाऊ. आधी रणगाडा चालवायचा का? रणगाडा चालवायचा का आधी?
ए, हळू घे रोहित. ए ऐक ना रोहित, एकदम हळू घे.
बरं ना ना.
बरं ये- येतोय फाटलं. अरे नाही ना, मी अजून एकदम हळू घे. मोबाईलच आपल्याकडे एक एक लाख रुपयाचं सगळ्यांच्या खिशात अर्पण करायला लागते.
नाही यार, ही बंद होती ती पण बंद होती. येर होती येर.
लग्न नाही भावा, लग्न व्हायचं.
त्या बोटीवर जायचंय. बापरे, झाले झाले.
आधी ब्लॅक वगैरे टाकायचे फुगे, येलो टाकायचे सगळे.
हो, ही अशी जबरदस्त बोट आहे आणि सजवलेली आहे.
लागेल.
बोटीचा पण अक्का भिजलाय मागणं. सो मित्रांनो, विषय असा आहे ॲक्च्युली ही बोट आहे पाण्याच्या मधोमध्ये आणि हिला सजवायचं काम चालू आहे. आता हे दिसत नाही खरं तर नीट, हिला सजवायचं काम चालू आहे अख्खं. पण हे कशासाठी आहे ते मी तुम्हाला गाडीत सांगतो. पण हे बघा, मस्त एक अरेंजमेंट केलेली पाण्याच्या मधोमध.
हा व्ह्यू पण जबरदस्त आहे.
हम्म.
त्या टाकीवर नाही एवढं काय, तिथं बरं आहे, तिथं काय वाटत नाही, गाळ नाही तिथं.
अरे नाही नाही, तिथं नाही, मग कशाला आवाज जायचा तुला?
पर्यंत.
तुम्ही सगळ्यांनी बघितलं की एक बोट आहे जी मस्तपैकी सजवली आहे एकदम राडा, आणि ती कशासाठी सजवली ते मी तुम्हाला आत्ता सांगतो. मित्रांनो, एक मुलगी आहे जी मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडते आणि मी तिला आत्ता विचारणार आहे की ती माझ्यासोबत तिचं आयुष्य घालवायला तयार आहे का, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणजे प्रपोज करणार आहे मी तिला. आणि प्रपोजसाठी म्हणलं की सगळेजण करतात, बीचवर करतील, इथं तिथं सगळीकडे करतात, पण आपण काहीतरी युनिक आणि नवीन करूया. सो त्यासाठी ती बोट सजवलेली आहे अख्खी. तर तुम्हाला आत्ता मी सांगणार नाही आहे की ती मुलगी कोण आहे काय आहे, मी तुम्हाला लवकरच सांगेल, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल खरं तर. हा ब्लॉग तर मी फक्त तुम्हाला एक हिंट देण्यासाठी केलेला आहे. एक नवीन मस्तपैकी भारीवाला ब्लॉग येतोय ज्याच्यामध्ये मी हे सगळे रिव्हील करतोय. पण मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, या सगळ्या गोष्टी ज्या ज्या आधी केलेल्या आहेत कुणी कुणी, त्यांना खरंच डोक्याला खूप शॉर्ट लागलेला असेल, कारण की हे सगळं अरेंज करण्यामध्ये आणि सगळ्या गोष्टी जुळवून आणून करण्यामध्ये खूप भयान मेहनत लागते. सगळं एकदम परफेक्ट होते का नाही बघण्यासाठी आणि नंतर रिझल्ट काय होतं त्यासाठी. सो आता बघूया. पण तिथे एक प्रॉब्लेम झालेला आहे ॲक्च्युली, मला जे शूट करायचं आहे त्या शूटच्या टायमिंगला ऊन जे आहे ते अपोजिट साईडने येते आणि रिफ्लेक्ट होणार आहे बॉडीवर, म्हणजे ब्लॅक ब्लॅक होणार आहे. आता मला त्याची भीती वाटते, त्यामुळं मला जे पाच साडेपाचला करायचं होतं आता ते सहा साडेसहाला करायला लागतील. आणि मला एक शॉपची ओपनिंग आहे, तर त्या शॉपच्या ओपनिंगला पण मला जायचं आहे. पण हा जो व्लॉग आहे जो मी प्रपोज करणार आहे, कुणाला करणार आहे, काय करणार आहे, सगळं तुम्हाला कळेल. पण मी व्लॉगच्या शेवटी एक डेट देतो, त्या डेटवर तो व्लॉग तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटेल त्या डेटवर, टायमिंगवर. तर शंभर टक्के तुम्ही तो व्लॉग बघा आणि या व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम माझ्यावर चालू ठेवा, असंच सपोर्ट चालू ठेवा मित्रांनो. आता काय मला जास्त काय बोलता येत नाही आहे, सो ठीक आहे.